लीलाबाई जगन्नाथ बोडके, गाव वडजिरं. मी आहे ना आता कृष्णाची गवळण म्हणते, ऐका, लाईक करा, शेअर करा, कमेंट पण करा. गवळण ऐका गोकुळाष्टमी निमित्ताने. पहिल्या दिवशी जन्मल बाळ, कळ सोन्याचा देती डाळ, दिपले नेतर तिन्ही ताळ, कृष्ण जन्मला कंसाचा काळ, जुबाळा जुजू रे जू. कृष्ण जन्मला कंसाचा काळ, जुबाळा जुजू रे जू. दुसऱ्या दिवशी दुसरा रंग, बाळ जन्मला आरशाचा बिंग, रूप सावळे गोरे रंग, पाहून गवळणी झाल्या दंग, जुबाळा जुजू रे जू. पाहून गवळणी झाल्याच दंग, जुबाळा जुजू रे जू. तिसऱ्या दिवशी आनंद मोठा, सीता सावित्री बाया उठा, खारीक खोबर साखर वाटा, जुबाळा जुजू रे जू. खारीक खोबर साखर वाटा, जुबाळा जुजू रे जू. चौथ्या दिवशी बोलली बाळी, अनुसयाने वाजवली टाळी, कृष्ण जन्मला यमुने स्थळी, जुबाळा जुजू रे जू. कृष्ण जन्मला यमुन स्थळी, जुबाळा जुजू रे जो. पाचव्या दिवशी पाचवीचा वेढा, रान सटवीन येडीला वाडा, ताने वासर गाईला सोडा, निंब नारळ देवाला फोडा, तान्या कृष्णाचे हे दृष्टही काढा, न यशोदे मातेचा जीव थोडा थोडा, जुबाळा जुजू रे जू. यशोदे मातेचा जीव थोडा थोडा, जुबाळा जुजू रे जू. सहाव्या दिवशी कलीचा फेरा, राधा कृष्णाला घाली तिवारा, चला यशोदा आपुल्या घरा, जुबाळा जुजू रे जू. चला यशोदा आपुल्या घरा, जुबाळा जुजू रे जू. सातव्या दिवशी सटवीचा माल तेथे घालूनी, सातव्या दिवशी सटवीचा माल तेथे मंडप सोनेरी लाल, यशोदा मांडीवर श्रीकृष्ण डुल, जुबाळा जुजू रे जू. यशोदा मांडीवर श्रीकृष्ण डुल, जुबाळा जुजू रे जू. आठव्या दिवशी आठीचा थाट, जमल्या गवळणी 360, श्रीकृष्ण बाळाची पाहतात वाट, जुबाळा जुजू रे जू. श्रीकृष्णाची पाहतात वाट, जुबाळा जुजू रे जू. नवव्या दिवशी नऊ एखंड, तान्या बाळाने घेतला छंद, वसुदेवाचा सोडवावा बंद, जुबाळा जुजू रे जू. वसुदेवाचा सोडवावा बंद, जुबाळा जुजू रे जू.
दहाव्या दिवशी भाग्याच्या राती 33 कोटी देव जमून येती. उतरून टाकती माणिक मोती, जुबाळा जुजू रे जू. उतरून टाकती माणिक मोती, जुबाळा जुजू रे जू. 11व्या दिवशी नारद बोले, देवा तुम्ही काव अजून झोपले? मथुरे नगरीत देवकीची हाल, जुबाळा जुजू रे जू. मथुरे नगरीत देवकीची हाल, जुबाळा जुजू रे जू. 12व्या दिवशी बाराय नारी, पाळणा बांधिला यशोदा घरी. त्याला लावली रेशमी दोरी, नाव ठेविलं श्रीकृष्ण हारी. पाळणा गाऊनी दासी सुंदरी, जुबाळा जुजू रे जू. पाळणा गाऊनी दासी सुंदरी, जुबाळा जुजू रे जू. 13व्या दिवशी बोलली बाळी, अनुसयाने वाजवली टाळी. गवळणी संग लावी तो खेळी, जुबाळा जुजू रे जू. गवळणी संग लावी तो खेळी, जुबाळा जुजू रे जू. 14व्या दिवशी तोफा गरजतो, 14व्या दिवशी तोफा गरजतो, शंकर पार्वती नंदीवर यती. 14व्या दिवशी तोफा गरजती, शंकर पार्वती नंदीवर यती. बाळाच्या डोळ्यात काजळ घालती, जुबाळा जुजू रे जू. बाळाच्या डोळ्यात काजळ घालती, जुबाळा जुजू रे जू. 15व्या दिवशी नौबात वाज, तान्या बाळावर घातीला साज. यशोदे मातेला आनंद आज, जुबाळा जुजू रे जू. यशोदे मातेला आनंद आज, जुबाळा जुजू रे जू. 16व्या दिवशी सोळावा केला, गुरु व विष्णू विद्या बोलाला. श्रीकृष्ण बाळाचा पाळणा गाईला, जुबाळा जुजू रे जू. श्रीकृष्ण बाळाचा पाळणा गाईला, जुबाळा जुजू रे जू. धन्यवाद.